भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव शब्दांचे पालन आणि भगवत कार्याचा सहभाग, हाच आहे कर्मयोगाचा भाग. माझे नाव वैभव रामप्रसाद मिराशे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. माझ्या वडिलांना असणाऱ्या त्रासामुळे या मार्गाशी जुळलो. माझ्या वडिलांना मानसिक त्रास होता. ते खूप जास्त चिडचिड करायचे. त्यांच्या छातीमध्ये अचानक कधी कधी दाटून यायचे. अशा अनेक कारणांमुळे आमचे कुटुंब दुःखाने ग्रस्त होते. परंतु मार्गामध्ये येताच आमचे दुःख दूर झाले. याबद्दल मी सविस्तर माहिती माझ्या प्रथम अनुभवामध्ये दिलेली आहे. आज मी माझ्या वडिलांच्या मुखातून निघालेल्या शब्दाचे पूर्णपणे पालन न झाल्याने भगवंताने कशाप्रकारे त्या शब्दाची आठवण करून दिली, याबद्दलचा दुसरा अनुभव सादर करीत आहे. आमच्या गावात दोन मार्गदर्शकांच्या अंतर्गत कार्य करणारे सेवक आहेत. सातोना या गावचे मार्गदर्शक श्री अनिल हटवार आणि टवेपारचे मार्गदर्शक श्री अनिलजी कढव. आमचे कार्य श्री अनिलजी कढव यांच्याकडून आहेत. एके दिवशी आमच्या घराजवळ बाबांचे सेवक श्री विवेकजी नखाते यांच्या घरी नववे हवन कार्य होते. माझ्या वडिलांनी माझ्या आईला म्हटले की आज शेजारी नववे हवनकार्य आहे, तर मी तिथे जाईल, असा शब्द त्यांच्या मुखातून निघाला. माझे वडील घरून हवन कार्याकरिता निघाले आणि हवन कार्य सुरू व्हायला वेळ असल्यामुळे बाजूला राहणारे सेवकबंधू श्री ताराचंदजी बाते यांच्या घरी जाऊन बसले. बातेजी आणि माझे वडील यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. वडिलांनी म्हटले की हवन सुरू होत आहे, हवनाला चला. त्यांनी हवनाला जाण्यास नकार दिला, कारण त्यांनी सांगितले की हवनात विधी घडविण्यास काही चुका झाल्यास व ती चूक आपण त्यांना समजून सांगितल्यास हवन करणारे घरचे प्रमुख सेवक ऐकत नाही. आम्हाला मार्गदर्शकांनी सांगितले, ते सेवक स्वमताने हवन कार्य घडवितात, त्यामुळे आपला अपमान होते, म्हणून मी येत नाही, असे म्हणून ते काही आले नाही. त्यांचे ऐकून वडिलांना सुद्धा वाटले की आपण सुद्धा हवनाला जाऊ नये. हवनकार्य सुरू झाले. नंतर वडिलांना हवनकार्य सुरू झाल्याचा प्रणाम व जयघोष आवाज येत होता, परंतु ते हवनाला गेले नाही.
मग सरते शेवटी चर्चा बैठकीला वडील गेले. त्यात आभार प्रदर्शन करण्यास सांगितले. पण त्यांना ते करता येणार नव्हते म्हणून त्यांनी नकार दिला. नववे हवन कार्य आटोपले. संध्याकाळ झाली, वडील घरी आले. दुसऱ्या दिवशी वडिलांनी मिलमध्ये धान दळण्यासाठी नेले, तेथे दळण्यास नंबर लागला. मशीन चालू झाली, पण तांदूळ व्यवस्थित दळल्या जात नव्हते. दळणाची धारसुद्धा व्यवस्थित त्या पोत्यामध्ये येत नव्हती. कसेतरी तांदूळ दळून झाले. वडील विचारात पडले की मी इतक्या मोठ्या प्रमाणात धान आणले, तरी पण मला इतके कमी तांदूळ कसे काय मिळाले? त्यांनी तेथील मालकाला सांगितले. तो विचारात पडला. हमालाला सांगितले तर तोही विचारात पडला. ते लोक म्हणाले, धानाचे पोते तर वजनी होते, मग तांदूळ एवढेच का? असे कसे झाले? तो अनेकवाला असल्यामुळे त्याने मशीनची पूजा करायला सुरुवात केली. त्यालासुद्धा कळत नव्हते की नेमके काय झाले आहे. तांदूळ का बरं कमी येत आहे, काही कळत नव्हते. काही वेळाने मिल मालक म्हणाला, तुम्ही आता घरी जा, उद्या सकाळी या. वडील घरी आले. त्यांनी श्री ताराचंदजी बाते यांना फोन केला व झालेला प्रकार त्यांना सांगितला. ते म्हणाले, काल तुमची चूक झाली. तुम्ही घरून हवनाला जातो म्हणून निघाले, पण तुम्ही माझ्या घरी येऊन बसले. तुम्ही पूर्ण वेळ हवनाला दिला नाही. मग आम्ही घरी विचार केला व वडिलांची चूक आम्हाला कळली. त्यानंतर लगेच भगवंताला माफी मागितली. दुसऱ्या दिवशी मिल मालकाने बोलावले म्हणून वडील त्यांना भेटायला गेले. त्या दिवशी आम्हाला पूर्ण तांदूळ म्हणजे प्रत्येकी एक कट्टा चौऱ्याहत्तर किलो याप्रमाणे तीन कट्टे तांदूळ मिळाले. मिलच्या मालकांनी गाडी बोलाविली. वडिलांनी पैसे दिले व पूर्ण तांदूळ आमच्या घरी आले. बघा सेवकांनो, भगवत कृपा कशाप्रकारे काम करते. शब्द हाच शैतान आहे, शब्द हाच भगवान आहे. माझ्या वडिलांच्या मुखातून शब्द निघाला होता की मी हवनकार्याला जाईल, परंतु बाजूचे सेवक हवनाला जात नाही, म्हणून मी पण हवनाला जाणार नाही. या मी पणामुळे भगवंताने माझ्या वडिलांची परीक्षा घेतली. माझ्या वडिलांची चूक अशी की ते विसरले होते की त्यांना हवनाला जाऊन तिथे पूर्ण वेळ द्यायचा होता. त्यांनी हवनाला वेळ न देता बाजूच्या सेवकाकडे दिवसभर चर्चा करीत बसले. चूक लक्षात येताच आणि चुकीची क्षमा मागताच आमचे तांदूळ व्यवस्थित आमच्या घरी आले. अशी ही महान भगवत कृपा आहे. शब्द दिला तर त्याचे पालन करावे व भगवत कार्यात मान अपमान बघू नये. शब्द दिला तर पूर्ण करावा किंवा नसेल जमत तर आधीच सोडवणूक करून घ्यावी.
तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर अंतर्गत आपल्या परिसरात हवनकार्य असेल, आपल्याला माहिती असेल तर नक्की जावे. तिथे आपल्या मान अपमानाचा विचार करू नये. न जाण्यासाठी बहाणे हजार मिळतील, पण भगवत कार्यात जाण्यास एक कारण पुरेसे आहे. टाळाटाळ सेवकांनी करू नये. शक्य असेल तर आवर्जून भगवत कार्यात प्रपंच साधून परमार्थासाठी उपस्थित राहावे. चर्चा बैठक व हवनकार्य हे कोणत्या मार्गदर्शकांच्या आदेशाची नसून महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाचे आहे. त्यात भगवंताचा व बाबांचा प्रणाम, जयघोष आपण करतो, मार्गदर्शकांच्या किंवा सेवकांच्या नावाचा नाही. म्हणून चर्चा बैठक व हवनकार्यात जाणे सर्व सेवकांना बंधनकारक आहे. जरी त्या सेवकांशी किंवा मार्गदर्शकांशी आपले पटत नसेल किंवा भांडण झाले असेल, पण जिथे बाबांच्या आदेशांची बाब येते तिथे मात्र सर्वांचे पटायलाच हवे. तेव्हाच आपण सेवक या पदवीच्या योग्य आहोत असे समजावे. अन्यथा मग गेला गेला जन्म वाया. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव वैभव रामप्रसादजी मिराशे. पत्ता मऊ खुर्शीपार, पो मोहदुरा, ता जी भंडारा. सेवक क्रमांक अडतीस हजार पाचशे अठरा. मार्गदर्शक श्री अनिल कृष्णाजी कढव. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.